Akola शहराच्या विकासाचा ध्यास मनात ठेवत भाजप प्रणित शहर सुधार आघाडीने महानगरपालिकेत सत्ता स्थापन केली आहे. आज सोमवारी महापौर शारदा रणजीत खेडकर आणि उपमहापौर AmolGoge यांनी अधिकृतरित्या पदभार स्वीकारला. महापालिका परिसरात ढोलताशांचा गजर, फटाक्यांची आतिषबाजी आणि कार्यकर्त्यांचा उत्साह पाहायला मिळाला. या पदभार स्वीकृती कार्यक्रमाला भाजप प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर, शहर सुधार आघाडीचे प्रमुख नेते, नगरसेवक, नगरसेविका तसेच मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. नवनिर्वाचित महापौर SharadaKhedkar यांनी अकोल्याच्या सर्वांगीण विकासासाठी पारदर्शक आणि लोकाभिमुख प्रशासन देण्याचा निर्धार व्यक्त केला. तर उपमहापौर AmolGoge यांनी पायाभूत सुविधा, स्वच्छता, रस्ते आणि पाणीपुरवठा यासारख्या मूलभूत प्रश्नांवर तातडीने काम करण्याचे आश्वासन दिले. सत्ता स्थापनेनंतर आता Akola शहराच्या विकासाकडे नागरिकांचे लक्ष लागले असून नव्या नेतृत्वाकडून मोठ्या अपेक्षा व्यक्त केल्या जात आहेत.
आज माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा दिवस आहे हा. भारतीय जनता पार्टीने एक पैदल रिक्षा चालवणाऱ्या मुलाला आज तिकीट दिलं, निवडून आणलं, उपमहापौर दिलं. माझ्या आयुष्यातला हा सर्वात मोठा या हे फक्त भारतीय जनता पार्टीमध्येच होऊ शकते. आणि शहर सुधार आघाडी या मित्र पक्षाने सुद्धा आम्हाला जे सहकार्य केलं, आम्ही त्यांनाही कदापि विसरू शकणार नाही. Akola शहरातील महानगरपालिकेमधील मायबाप जनता यांनी आम्हाला मतरूपी आशीर्वाद देऊन विजय केलं, यासाठी सुद्धा मी सर्व Akola महानगरपालिका मतदारांचे सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये जेही मूलभूत सुविधा राहतील, रोड, नाली, लाईट, पाणी यासाठी आम्ही चोवीस तास सेवा कशी देता येईल ही आम्ही पाहणार आहोत. आणि पुढच्या काळामध्ये जे काही आमच्या एकूण थोडे बहुत कामं राहिले असेल तेही शंभर टक्के आम्ही करणार आहोत.